नमस्कार, मी अंजली तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर सकाळी सकाळी जी आपली गृहिणींची गडबड असते तीच इथं माझी गडबड चालली होती आज टिफिन बनवण्याची. तर एका बाजूला मी दूध ठेवलं होतं तापवण्यासाठी, एका बाजूला सोयावडी छान अशी भिजत घातली होती आणि कांदा वगैरे कापून कढईत छान परतून घेतल्यानंतर सुके मसाले टाकत होते, कारण की आज सोयावडीची भाजी बनणार होती माझ्याकडे. त्यानंतर पोळ्या देखील छान पटकन बनवून घेतल्या. तर सोयावडीची भाजी कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा, मला तर खूप आवडते, मस्त लागते. इथे येऊन आहे ना मी ती भाजी मला कळाली आहे तेव्हापासून मी नेहमी बनवते, तर मी आवडीने खाते किंवा सोयावडीचा भात देखील छान लागतो. त्यानंतर इथे पटकन असं क्लिनिंगचं काम उरकून घेतलं, फरशी देखील पुसून घेतली, जेणेकरून आपल्याला जो टाईम भेटतो तो मस्त आपले छंद जोपासण्यात मिळून जातो नंतरचा. त्यानंतर आहे ना इथे आम्ही जे रतिबाचं दूध घेतो त्याचं दही लावलेलं, त्याच्यापासून बनवायचं होतं आज तूप आणि ताक. तर इथे आई ती प्रोसिजर करत होती सगळी. तर मी नेहमी आवडीने मस्त असं छान बनवलेलं घरी आहे ना ताक पिते. तर इथे मसाला ताक एकदम मस्त लागतं ना, विचारायला नको. तर इथे आईने पटकन असं लोणी काढून घेतलं आहे छान. तर इथे बघत आहात तुम्ही, ते आई मस्त छान फेटत आहे. त्यानंतर सगळं लोणी वगैरे काढून घेतलं आणि एका बाजूला ताक तयार झालं. तर त्या ताकाचं मी पटकन असं छान आहे ना मसाला ताक बनवलं होतं आणि एका बाजूला आईने आहे ना लोणी काढलं होतं. तर इथे मी ते जे ताक उरलेलं याची आहे ना संध्याकाळी कढी बनवणार होते आणि अर्धा ताक आम्ही दुपारी मसाला ताक करून पिलो. त्यानंतर इथं लोणी जे होतं ते कढवण्यासाठी ठेवलेलं, त्याच्यापासून आपल्याला तूप बनवायचं होतं. तर इथे आल्यापासून आहे ना माऊसाठी मी बाहेरनं अजिबात तूप आणलेलं नाही आहे, कारण की हे जे घरी भेटतं ना तेच मस्त आणि छान. मला एक महिना झाला आहे का मी आल्यापासून इथे आहे ना ते तूप घरीच बनवते, मस्त आणि शुद्ध छान. तर हे आधीचं तूप होतं ते इतकं संपलं होतं, तर आईने ते जे आता कडवलेलं ते हे त्यातमध्ये टाकलेलं आहे थंड झाल्यावर. तर इतकं छान झालं होतं ना विचारायला नको. तुम्ही देखील असंच करत जा, घरी बनवत जा, मस्त लागतं. त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी केली. तर आज संध्याकाळच्या स्वयंपाकाला आहे ना भजी आणि कढी होती. तर मस्त आहे, हे देखील कॉम्बिनेशन खूप आवडतं घरात आमच्या. तर इथे मी भजीची तयारी करून घेतली. त्यानंतर पटकन अशा पोळ्या देखील लाटून घेतल्या आणि गरम गरम अशी छान कढी बनवून घेतली. त्यामध्ये कोथिंबीर टाकायची होती पण त्याआधीच शूट करून घेतलं. तर ही कढी छान बनलेली. आणि मग बाहेर माऊ आणि मी आहे ना थोडं फिरण्यासाठी आलेलो, तर मी कॅमेऱ्यात पाहत होते, तर मग इतकी छान गोरी गोरी दिसत होती आणि मी इथं घरात राहून आहे ना काळी काळी झालेली आहे. त्यानंतर आईने छान ऑइलिंग केलं माझ्या केसांना. तर हा होता दिवसभराचा व्हिडिओ. इतका व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.